सद्गुणाचे पैलू पाडलेले माणिक मोती वेचत वेचत माणूस फक्त पडतच नसतो, तर खाणीतील अमूल्य रत्न जडितांचा मालक बनून कीर्ती पावलेल्या या जगाच्या बाजारात तयार करून आपल्या उमद्या व्यक्तीठावर बसलेल्या सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी यांच्या वतीनं आपण केलेला आहे. माननीय शंकरराव काटे आपल्याला देखील मी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यायचंय, विचार मंचावर यायचं आहे. बंडू काका रासने, खरं नाव त्यांचं सुनील आणि उर्फ बंडू काका रासने. त्याचप्रमाणे हिंदुत्वाचा धगधगता आवाज आणि अगदी युवकांच्या प्रश्नांसाठी वेळोवेळी निर्भीडपणे धावून येणारे आमचे मित्र सन्मान्य बंटी बंडू भाऊंना उभा करत होते. मंडळी, के जुल्म करती है ये जवानी नहीं मांगोगे, जुल्म करती है ये जवानी नहीं मांगोगे, खून में अपने रवानी भी
की आता लोकसभा होऊन गेली, आपण ना धड पक्षात आहे ना धड पक्षाच्या बाहेर आहोत. मग पक्षात चाललं तरी काय, पक्षात काय चाललं तुम्हाला जर बघायचं असलं मित्रांनो तर निश्चित पद्धतीने आपल्याला पक्षात काय चाललंय तुम्हाला जर बघायचं असलं, लाव रे भैया तो व्हिडिओ.
उपस्थित आहे. बंडू काकांसोबत सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय सुरेशराव लांडे पाटील हे देखील या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. मी आदरणीय हरीजी भारती सर आपल्याला विनंती करतोय, आपण त्यांचा देखील प्रवेश करून घ्यायचा आहे. सन्माननीय दिलीपराव सुपारे वडार समाजाचे नेते हे देखील या ठिकाणी प्रवेश करतायत. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते नवनाथराव कवडे हे देखील या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत. सन्माननीय गणेशराव शहाणे यांचा देखील, माधव काटे सर असतील, दहीफळे सर असतील, शंकरराव काटे असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीवर त्याचप्रमाणे शेवगावचे माजी सरपंच.
दिवाळी फराळ, ज्येष्ठांचा सन्मान आणि येत्या निवडणुकीला विधानसभेला कसा कौल असला पाहिजे, तो कौल गुलालाचा असला पाहिजे या भावनेतून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या आयोजनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सगळ्या तरुणाईंनी हा निर्णय, कौल गुलालाचा लोकांना वाटायचं काय प्रश्न आहे कौल गुलालाचा, ज्येष्ठांचा सन्मान एका बाजूला, दिवाळीचा फराळ एका बाजूला, कौल गुलालाचा, सगळ्यांच्या मनात संभ्रमावस्था होती. पण जसं जसं आपण बोलत गेलो तसं तसं विचार लोकांच्या मनात खुलत खुलत गेला आणि या सगळ्या बा या सगळ्यांचा सार जर विचार केला तर निश्चित पद्धतीने कौल गुलालाचं म्हणजे काय, येणाऱ्या विधानसभेला नवा खासदार आहे, नवा आमदार द्यावा, तुतारीचा विचार घराघरात जावा या भावनेतून आम्ही सगळेजण एकत्र आलो. मी सगळ्या सभेला विनंती केली की जर आमचा विचार आपल्यापर्यंत, आपल्या कानापर्यंत, आपल्या हृदयापर्यंत जर गेला असला तर निश्चित पद्धतीने आपण उभं राहून सगळ्यांनी जर अभिवादन केलं तर निश्चित पद्धतीने येणाऱ्या एक वर्षाच्या काळामध्ये आपल्याला या पुढील या दहा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला निश्चित पद्धतीने एक दमदार माणूस मिळणार आहे अशी सगळ्यांच्या मनात भावना निर्माण झाली आणि एकमुखी सगळ्या तरुणांनी, सगळ्या जाती धर्माची, सगळ्या वेगळ्या वेगळ्या विचार पक्षाची माणसं एकत्र आले आणि त्यांनी एक विचार दिला, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
काका, अं, तुम्ही लोकसभेला खासदारांसमोर सा- खासदारांबरोबर विखेंबरोबरच्या विरोध आणि लंकेबरोबर जाणार आणि नंतर राजळेंबरोबर राहणार असं म्हटले होते, पण असं काय घडलं?
बरोबर आहे. अतिशय अतिशय महत्त्वाचा मुद्दा विचारलाय.
असं काय घडलं?
मी ज्यावेळेस मुंबईला जे आंदोलन झालं त्याच्यात सांगितलं होतं, सक्रिय राजकारणात राहून, सक्रिय सदस्य राहून शुद्धीकरणाची प्रक्रिया करत राहू. पण करत राहू म्हणलं, डॉक्टर साहेब म्हणले त्या पद्धतीने आमच्या एकाच बाजून शुद्धीकरण होणार नाही. ते सगळ्यांच्याच लोकप्रतिनिधींच्या सुद्धा मनात असायला पाहिजे की आपण हे सगळं दूषित वातावरण हे शुद्ध केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये चांगल्या लोकशाही पद्धतीने आपण उद्याचं भविष्य घडवलं पाहिजे. पण तसं काही याचं चार सहा महिन्यात वाटलं नाही. म्हणून खरं पाहता मला ह्या विचारापर्यंत येऊन त्यांनी समोर येऊन थांबायस भाग पाडलं.
काका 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 तुम्ही काका तुम्ही चोवीस घंटे शेवगावमध्ये आहात. असं काय घडतंय शहरात? असं कोण काम करतंय का जो भाजपापासून लोकांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अलिप्त करतोय? असं कोण आहे?
अशी एक व्यक्ती नाही, एक विचार आहे. एक व्यक्तीचं नाव घेऊन आपण कोणाला तरी लहान मोठं करू, पण माझं असं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधींनीच, मग ते भाजपचे असतील, ते काँग्रेसचे असतील, पूर्वीचे असतील, माजी असतील, आजी असतील, त्यांनी आपला कामाचा ठसा प्रशासनावरती योग्य पद्धतीने टाकला पाहिजे की जेणे पद्धतीने एखादा लहान माणूस जर गेला तर त्याचं काम तात्काळ झालं पाहिजे. पण तसं काही गेल्या पाच दहा वर्षाच्या कालखंडात
नाही नाही मध्यंतरीच्या काळामध्ये ज्येष्ठ नेते दिलीपराव लांडेंनी भाजपला रामराम ठोकला. त्याच्यानंतर अ, तुमचे अ, सहकारी असतील अरुण मुंडे यांनी बी अ, भाजपात बंड केलं. नंतर गोकुळ भवनी, असं काय घडतंय शहरात? असं कोण करतंय?
मी सांगितलं ना, तो एक विचार आहे, जो विचार ह्या सगळ्या गोष्टीला. मग हे जे नवीन लोक आलेले आहेत हे काही जुन्या विचार प्रणालीचे नाही आहेत की ते अनेक पक्षातून फिरत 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 इथपर्यंत आले आणि मग त्यांना ती सवय असती की आपला प्रवाह जोरात न्यायचा आणि बाकी को किनारा कर देणे का. हा विचार खरं पाहता या लोकांना दिलीपराव असतील किंवा आणि कोणी बंड पुकारणारे लोक असतील, पण ज्यांनी बंड पुकारलंय किंवा कोणी शांत राहिलंय याच्यापेक्षाही ते सगळेचे सगळे लोक ते किनारा हो गए, मी एवढं म्हणू शकतो.
वाजपीपासून स्वर्गीय.